काल ब्लाऊज संदर्भात केलेली मोठी चूक तर तुम्ही पाहिलीच असेल. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की ब्लाऊजला दोन बाह्या कट करण्याऐवजी चुकून मी काय माहीत गडबडीत एकच बाही कट केली होती आणि ती बाही कशी तयार केली नंतर दुसरी जोडून हे व्लॉगमध्ये तुम्हाला आज मी दाखवणारच आहे. पण आत्ता मस्तशी सकाळ सकाळ पनीरच्या भाजीसाठीची इथं तयारी चालू आहे. पनीरच्या भाजीसाठी आज ना मसाला शिजवून तयार करणार आहे. एक ग्लास पाणी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये एक चमचा मगजबी, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस, एक मीडियम साईजचा कांदा, 7 ते 8 काजूच्या पाकळ्या, त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक हे सगळं शिजण्यासाठी ठेवले. तर आता हे किती मिनटं शिजवायचं आहे आपल्याला, 15 ते 20 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. ते दुसऱ्या गॅसवरती शिजते तोपर्यंत म्हटलं चला मस्त अशा चपात्या बनवून घ्याव्यात, म्हणून इकडं चपात्या बनवून घ्यायला सुरुवात केली. बऱ्याच वेळेस आपण पनीर बनवत असताना ना तव्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी भाजून घेतो आणि तसा मसाला बनवतो. तर कधी असा शिजवून मसाला करायचा आणि कधी भाजून मसाला करायचा, म्हणजे पनीरच्या भाजीची दोन्ही वेळेस वेगवेगळी टेस्ट मस्त अशी एन्जॉय करायला मिळते. खरं तर चपाती अगोदर बनवायला का सुरुवात केल्या, तर या लोखंडी तव्यामध्ये ना मला मस्त असं पनीर थोडंसं तूप टाकून तळून घ्यायचंय, म्हणून मी म्हटलं चला अगोदर चपात्या बनवून घेऊया आणि लास्टला पनीर तळून घेऊया, म्हणजे तोपर्यंत शिजवलेला मसालाही थंड होईल, तोच त्याबरोबर चपात्याही बनवून होतील आणि हा तवाही रिकामा होईल, म्हणजे आपली जास्त भांडी पण भरणार नाहीत. असा सगळ्या गोष्टींचा विचार करून म्हणून चपात्या अगोदर बनवून घ्यायला सुरुवात केली, नाहीतर मग भाजी टाकूनच मी चपात्या बनवत असते. बघा आमच्या घरात ना अशा छान खमंग काटापर्यंत भाजलेल्या चपात्या सगळ्यांना आवडतात. तुमच्या घरातल्यांना पण असंच आहे का की मेंबरचं की चपात्या पूर्ण खरपूस अशा भाजलेल्या आवडतात आणि त्या पण मस्त गबगबीत अशा चपात्या आवडतात. आणि पनीरच्या भाजीबरोबर तर ना अशा छान पातळ चपातीपेक्षा गबगबीत अशा चपात्या छान लागतात. बघा चपात्या बनवून झाल्यानंतर एक चमचा तेल, सॉरी एक चमचा तूप तव्यामध्ये टाकून घेतलं आणि हे पनीरचे छोटे छोटे तुकडे करून मीडियम गॅसवरती इथं सोनेरी रंग येईपर्यंत छान असे परतून फ्राय करून तुम्हाला काय म्हणायचं आहे ते म्हणा करून घेणार आहे. आणि इथं बघा चुकून माईलेकींचे आमच्या ड्रेस सेमसारखे घालण्यात आज आलेले होते. आज आमच्या दोघींचं सेम पीच असं काहीतरी झालं होतं. जाऊ द्या, ते सगळं करून झालं. त्यानंतर बघा इथं एका कढईमध्ये ना 7 ते 8 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, कारण अर्धा किलो पनीरची भाजी बनवायची होती. त्याच्यामध्ये मोठ्या साईजचा कापलेला कांदा तळण्यासाठी टाकलाय. तोपर्यंत हा सगळा शिजवलेला मसाला जो आहे ना तो इथं मी बारीक करण्यासाठी घेतलाय. तुम्हाला वाटेल शिजवलाय तर म्हणते, पण त्याच्यात काळपटपणा कसं काय दिसतोय, तर तो पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घेतल्यामुळं थोडासा खालचा करपला होता. मसाला मिक्सरला फिरवून करून घेईपर्यंत कांदासुद्धा इथं बघा किती सुंदर तळला गेलाय. असा मोठा कापलेला कांदा पनीरच्या भाजीमध्ये घातला ना अप्रतिम अशी, म्हणजे तुम्ही ढाब्यावरचा हॉटेलमधली पनीरची भाजी विसरूनच जाल. हा सगळा ग्रेव्ही किंवा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत एक 7 ते 8 मिनटं तेलात परतून घेणार आहे आणि लवकर परतला जावा म्हणून ह्याच्यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतले. त्यानंतर हा सुहानाचा पनीर टिक्का मसालासुद्धा होता माझ्याकडे.
तो सुद्धा जास्त भांडी न भरवता या मसाल्याच्या म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेतला. आता त्याच्यामध्ये साधारणतः चहा पिण्याचे 2 कप दूध टाकून घेणार आहे. आणि दूध टाकलं ना तर आपली ग्रेव्ही ना पनीरची मस्त दाटसर होते, साई टाकली तरी पण चालते. आणि हा मसाला आपल्या इकडं ग्रेव्ही भाजतीये तोपर्यंत 5 मिनटं छान भिजवून ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये दूध पावडर, कॉर्नफ्लावर अशा बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान अशी थिकनेस येते. तर बघा मसालासुद्धा मस्त भाजला, तोपर्यंत इकडं आपलं पनीरसुद्धा छान ते तुपात फ्राय करून झालं. हे सगळं आता मसाला टाकून घेतल्यानंतर 2 मिनटं मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला जो आहे ना आपल्या पनीरला छान कोट होतो. त्यानंतर हे सगळं आपल्याला छानरित्या जे आपण दुधात मसाला मिक्स करून घेतला होता ना तो सुद्धा ह्याच्यामध्ये ओतून घेतला आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतले. आणि मीठ थोडंसं म्हणजे अंदाजाने टाकायचं, कारण आपण मसाला भाजताना सुद्धा ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं होतं, त्यामुळे तिखट आणि मीठ या दोन्ही गोष्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करायच्या. 2 मिनिटासाठी याच्यावरती ताट झाकून हे पनीर शिजवून घेतलं. परत एकदा याच्यावरती ताट झाकून घेणार आहे आणि 2 मिनिटासाठी परत एकदा हे पनीर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. स्वयंपाक होईपर्यंत तर मला सुद्धा आज भूक लागली होती आणि कडधान्य काही भिजत घातले नव्हते, त्यामुळे ग्लासमध्ये 4 चमचे दही घेतलं, चिमूटभर मीठ टाकलं, चांगलं फेटून घेतलं. त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकणार आहे आणि मस्त असं बुंदी तळलेली खारी बुंदी तर आहेच गौराईतली गणपतीतली, ती त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि पनीर 2 मिनटं शिजते तोपर्यंत 2 मिनटात माझीसुद्धा थोडीशी पोटपूजा करून घेणार आहे. छान अशी माझी पोटपूजा ही करून झाली आणि बघते तर काय आपल्या पनीरला छान असं तेल सुटलं होतं आणि तुम्हीच समोर बघू शकता काय मस्त दाटसर रेस्टॉरंट्सपेक्षा भारी झाली की ना आपली ही पनीरची भाजी. त्यानंतर याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली, हातावरती मस्त अशी ती कसुरी मेथी चोळली आणि छान आपल्या पनीरमध्ये टाकून हे मिक्स करून घेणार आहे. असली भारी झालती ना ही पनीरची भाजी, तुम्हाला मी शब्दातच सांगू शकत नाही. असा शिजवलेला मसाला करून एकदा पनीरची भाजी नक्की ट्राय करा, खूप मस्त होते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीनं सुद्धा खातात. बघा जवळून दाखवल्यानंतर सुटलं की नाही तोंडाला पाणी, झालतीच हो तशी खतरनाक आपली आजची पनीरची भाजी. घरातली सगळी कामं आवरता आवरता सकाळचे 10:30 10:45 कधी झाले काही समजलंच नाही. आणि हिचं असं असतं की शाळेत जाईपर्यंत माझ्या पायात खूप मोठा साप हिनं सोडलेला असतो. हिचं उरकलेलं असो किंवा नसो, माझा स्वयंपाक सगळा झालेला असायला पाहिजे, अशी काही सिच्युएशन असते हिला मला शाळेत पाठवेपर्यंत. चला म्हटलं आता ही खूप अशी दगदग झाली आहे, एक बागेत मस्त असा फेरफटका मारूया. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा बऱ्याच जणांना आपल्या गार्डनमधली झाडं आणि फुलं बघायला आवडतात. तर म्हटलं पाऊस थोडासा रात्री पडला होता, दाखवत होते दारात पाणी साठलेलं, पण ते काही तुम्हाला जास्ती दिसलं नाही. बाहेर आले बघते तर काय या शोच्या झाडावरती पारिजातचा सडा थोडासा पडला होता आणि असं समोरून बघितलं वाटत होतं की त्यालाच फुलं आलेत की काय. खूप दिवसातून बघा या कुंडीतल्या पिवळ्या जास्वंदाला सुद्धा जसं हे रोप नर्सरीतून विकत आणताना फुलं आलं होतं ना, अगदी तसं एकदम धमक पिवळं, म्हणजे अगदी आज मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये ह्याचा परफेक्ट असा कलर कॅप्चर झालेला आहे. इतकं सुंदर फूल आलेलं होतं, पण एकच ह्या जास्वंदाला फुल आलेलं असल्यामुळं मी काही ते तोडलेलं नाही. बऱ्याच वेळेस मला असं होतं की एका झाडाला 3-4 फुलं असतील ना ते तर मन तोडण्याचं होतं, परंतु एकच फुल असेल तर त्या झाडाला मला काही तोडायची इच्छा होत नाही. आणि केसरी रंगाच्या जास्वंदीला सुद्धा बघा 3 कळ्या आल्यात. उद्या आपल्याला हे 12 इंचाच्या कुंडीत झाड असून सुद्धा 3 फुलं मिळणार आहेत. मग आपण त्यातली 2 ते 3 2 तर फुलं आपण देवासाठी तोडू शकतो. आणि सुरुवातीला ब्लॉगच्या सांगितलं होतं तुम्हाला की ज्या ब्लाऊजचा मी कुटाणा करून ठेवला तोच हा ब्लाऊज. माहिती नाही या साडीवरती आता घालण्याचा नंबर कधी येईल, पण चालू आहे एक एक ब्लाऊज शिवण्याचे, कारण आता दिवाळी, दसरा सगळ्या गोष्टी जवळ येत आहेत. म्हटलं शिवून तयार असेल तर पटकन साडी घालता येते. आणि बघू शकता इथं माझा अंगठा ठेवला होता ना, तिथंच तुम्हाला एक टीप दिसत असेल बघा उभी. तर हे साडीचे शिल्लक राहिलेले काठ जे होते बाही कट करून ते मध्यभागी जोडले आणि वरच्या बाजूला सुद्धा एक अखंड कापड असं ह्या बुट्टीचं शिल्लक होतं, त्याच्यात कशी तरी जोडून बाही तयार केली. आणि नंतर ही राहिलेले साडीचे काठ असे कट करून जोडले आणि त्यानंतर बघा ह्या दुसऱ्या बाहीला लावलेले. आता एका बाहीचे काठ तुम्हाला अखंड दिसत असतील आणि ही बघा दुसरी बाही, असा मध्यभागी याचे काठ जोडले, पण नशीब ते काठ शिल्लक होते म्हणून जोडले, नाहीतर मला काय करावं या ब्लाऊजसाठी किंवा हा ब्लाऊज टाकून देणं याच्याशिवाय पर्यायच उरलेला नव्हता. कारण पफ स्लीव्ह शिवलेलं असल्यामुळं, कट केलेले असल्यामुळं अगदी कापडसुद्धा ब्लाऊजचं खूपच कमी शिल्लक राहिलं होतं. आणि बघा इथं एका बाहीला तुम्हाला दिसते की नाही, मी वरच्या बाजूला काटापाशी दापटीप मारून काठ जोडलेत आणि दुसऱ्या बाहीला नाहीत. अशा पद्धतीनं जुगाड करून ही बाही कंप्लीट केली आणि आता राहिलेला सगळा ब्लाऊज शिवून घेते आणि शिवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मी इतक्या वर्ष ब्लाऊज शिवले पण माझ्याकडून अशी चूक कधीसुद्धा झाली नव्हती. काय माहीत कोणत्या विचारात हा ब्लाऊज मी कट केला आणि त्याची ही फसगत झाली. झालेली फसगत मात्र परत निस्तारता आली, ह्याचा आनंद वेगळा होता. चला तर मग ब्लाऊज शिवून घेते. आत्तापर्यंतचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ आवडत असतील तर तुमचे छोटे बहीण भाऊ मित्रमंडळी यांच्यासोबत माझे व्हिडिओसुद्धा शेअर करत चला. आणि आत्तापर्यंत लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.